जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
आंतरराष्ट्रीय हिंदू परिषद राष्ट्रीय बजरंग दल कोल्हापूर जिल्हा यांच्या वतीने कोल्हापूर शहर राष्ट्रीय बजरंग दल अध्यक्ष यापदी कोल्हापूरचे सुपुत्र, देवदेश धर्मावर नितांत प्रेम करणारा हिंदू योद्धा श्री अक्षय आनंद ओतारी यांची रीतसर निवड केली व जिल्हामंत्री श्री पंढरीनाथ ठाणेकर यांनी संघटनेचे कोकण गोवा महामंत्री श्री उद्धवजी खराडे साहेब यांच्या मार्गदर्शनाने त्यांना नियुक्तीपत्र दिले. जिल्हाध्यक्ष श्री किशोरजी मोदी, जिल्हा विशेष संपर्क प्रमुख श्री संतोष हत्तीकर व जिल्हा कार्याध्यक्ष श्री दत्ता पाटील या सर्वांच्या विचारांती निवड अत्यंत साध्या प्रमाणात पार पडली. यावेळी संघटनेच्या महिला कक्षाच्या जिल्हाध्यक्षा सौ ललिता पंढरीनाथ ठाणेकर व संघटनेचे हितचिंतक श्री नंदकुमार डंबाळ हे उपस्थित होते. पुढील कार्यासाठी सर्वांनी त्यांना शुभेच्छा दिल्या. सत्यमुख प्रतिनिधी सुभाष तगारे, इचलकरंजी.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.